गोळीबाराने Thane पुन्हा एकदा हादरलेला आहे. गांजा विक्री, हप्ता आणि आर्थिक देवाणघेवाण अशा घटनेवरून ठाण्यामध्ये कळव्यात एक गोळीबार झाला आणि त्यामुळं संपूर्ण Thane शहर हादरलेलं आहे. नक्की हे प्रकरण काय आहे, गोळीबार का केला, कशासाठी केला आणि सध्या आरोपीचा पोलीस शोध कसा घेतात पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
Thane शहरात गेल्या अनेक दिवसापासून गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झाली आहे. हत्या, हत्येचा प्रयत्न आणि गोळीबार अशा घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. ठाण्यातील कळवा परिसरामध्ये गोळीबाराने पुन्हा एकदा Thane परिसर हादरलाय. पैशाच्या देवाणघेवाणीतून हा गोळीबार झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला असून अधिक तपास पोलीस करतायत. संदीप पुजारी हा कळवा परिसरात बसलेला असतानाच राहुल भोसलेसह त्याचे चार साथीदार आले आणि संदीप पुजारीवरती गोळीबार सुरू केला. या गोळीबारात संदीप पुजारी हा जखमी झालेला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संदीपच्या मांडीवर दोन गोळ्या लागलेल्या आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संदीपचा मित्र हा सुरुवातीला गांजा विकत होता. त्याच्याकडून राहुल भोसले हा हप्ता घेत असे. पोलिसांनी कारवाई केल्यानंतर संदीपच्या मित्राने ते सर्व काम बंद केले. त्यावेळी राहुल भोसले हा वारंवार हप्ते मागत होता. त्यामुळे संदीप हा मध्यस्थी करायला जात असे. यामध्ये संदीप मध्यस्थी करत होता. तुझा मित्र हप्ता देत नाही, आता तू हप्ता दे असं म्हणत राहुल भोसलेनं चार साथीदारासह संदीपवर गोळ्या झाडल्या. सध्या या प्रकरणाचा तपास पोलीस करत असून आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.
तर हा सर्व प्रकार समोर आल्यानंतर पोलिसांनी पथके स्थापन करून आरोपींच्या शोधासाठी पोलीस रवाना झालेले आहेत. आरोपीला लवकरच ताब्यात घेऊ असं पोलिसांच्या वतीने सांगण्यात आलं असून जो जखमी आहे त्याच्यावरती कळव्यातील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून त्याच्या मांडीला दोन गोळ्या लागलेल्या आहेत. याबाबत पोलीस अधिक तपास सुरू करत असून आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आणखी कोणती माहिती समोर येते, हल्ल्याचं नेमकं कारण काय होतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आरोपीला पोलीस कधी अटक करतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, Thane.